amaravati शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीनं साजरा होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो मंडळातून सार्वजनिक गणेशोत्सव तसेच घरगुती व सोसायटी स्तरावरील श्री गणेश स्थापना होणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून नियोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात amaravati शहराचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पोलीस आयुक्तालयातील सर्व अधीनस्थ अधिकारी व अंमलदारांची बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. गणेशोत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घेण्यासोबतच गणेशोत्सव मंडळांना व नागरिकांना सोयीस्कर वातावरण उपलब्ध करून देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. गणेशोत्सव निर्विघ्न पार पडावा यासाठी नागरिकांना व गणेशोत्सव मंडळांना संबंधित सूचना देण्यात आल्या आहेत. शहरातील सर्व खाजगी व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी महानगरपालिका, धर्मदाय आयुक्त, वीज विभाग, वाहतूक पोलीस व अन्य संबंधित शासकीय कार्यालयाची परवानगी घेणे आवश्यक आहे. गृहनिर्माण सोसायटी व अपार्टमेंटमध्ये स्थापन होणाऱ्या गणेश मंडळांनाही परवानगी घेणे बंधनकारक राहील. जबरी देणगीस मज्जाव आहे. यासह कोणत्याही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना जबरीने देणगी किंवा वर्गणी गोळा करता येणार नाही. वर्गणी गोळा करणाऱ्या सर्व सार्वजनिक मंडळांची धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणी असणे आवश्यक आहे. नव्यानं स्थापन होणाऱ्या मंडळांनी प्रथम नोंदणी करणे गरजेचं आहे. नागरिकांना परवानगी प्रक्रिया सोपी व्हावी म्हणून 18 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट दरम्यान पोलीस आयुक्त कार्यालय amaravati येथे वन स्टॉप काउंटर सुरू करण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व संबंधित विभागाचे प्रतिनिधी उपस्थित राहतील. याचसह ऑनलाईन नोंदणीची सोय देखील करण्यात आली आहे.